भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेराच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सचिव दर्या गायकवाड व अध्यक्ष मच्छिंद्र भटकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पदाधिकारी यांनी अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष तथा पंचशील मंडळाचे अध्यक्ष अजय भालेराव यांनी सामूहिक बुद्ध वंदना घेऊन साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष कपिल डोंगरे, संघटक सुरेंद्र जांभूळकर, पदाधिकारी व मार्गदर्शक मनोज गजभिये, सिद्धार्थ बनसोड, आकाश मेश्राम, महेंद्र बागडे, जगदीश रोकडे, दत्ता गेडाम, हितेश मेश्राम, सुरेश बनसोड, सतीश भालेराव व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
तर आता पाहूया साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. एतं बुद्धानुशासनं. साधु साधु साधु. बोला महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा बोधिसत्व.
जय असो.
त्यांची जयंती निमित्त भारतीय बौद्ध महासभा इथे आपण आयोजित झालेला आहे. अण्णाभाऊ साठे यांनी आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्याकरिता आपल्या गाण्याच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून त्यांनी आंबेडकर चळवळ गतिमान केली. अशा या क्रांती वीरांची आज जयंती आहे. तरी मी.